आत्ताच्या घडीची दुःखद बातमी समोर येते महाराष्ट्र बैलगाडा शर्यत संघटनेचे अध्यक्ष पंढरी शेठ फडके यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं त्यांच्या अकाली निधनाने बैलगाडा क्षेत्रात शोककळा पसरली आहे आज सर्वत्र बैलगाडा शर्यतीची सुरू असलेली मैदान थांबवण्यात आली आहे एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडीचा नाद लागला शर्यत जिंकल्यावर कोंबडा किंवा मेंढा मिळायचा तरीही शरद जिंकायची क्रेज वेगळीच होती तिथून पासून सुरू झालेली आवड फडकेंनी आज ताब्यात राखून ठेवली होती आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस शर्यतीची बैल फडकेंनी राखली मरेपर्यंत बैलाला राखायचं त्यानंतर शर्यतीमध्ये मागे राहू लागला की त्या बैलाला विकायचं आणि त्याच्या जागी दुसरा बैल घ्यायचं असं चक्र पंढरीनाथांचं सुरू असायचं कुठल्याही शर्यतीमध्ये एक नंबरला बैल पळायला लागला की त्याच्यावर पंढरीनाथांची नजर असतेच मग त्याची किंमत कितीही होऊ द्या त्याला आपल्याकडे घ्यायचं असा प्रण पंढरीनाथांचा असतं बैल नजरेत बसला की कि कितीही पैसे लागू द्या त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरीनाथांची ओळख असायची